जय श्रीराम. आज Solapur मध्ये गृहराज्यमंत्री योगेशजी कदम हे आले असते. सिद्धरामेश्वर या पुण्यनगरीमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज सिद्धरामेश्वराची पुण्यनगरी आहे, पण सर्रासप्रमाणे इथे गोहत्या होती. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्र शासनाने गोमातेला राज्यमाता असा दर्जा दिला आहे, परंतु जे त्यांचा कायदा आहे तो कायदा अजून घट्ट झालेला नाही आहे, कारण की त्यामध्ये खाटकाला फक्त पाच वर्षाची शिक्षा आहे. मग तो सहजप्रमाणे जामीन करून, टेबल जामीन करून बाहेर येतो. हा गुन्हा कमीत कमी दहा वर्षाची शिक्षा व्हावी, अजामीनपात्र गुन्हा व्हावा, एक लाख रुपयाचा दंड व्हावं आणि त्यांना मतदानातनं बहिष्कार करण्यात यावं, मतदानाचा अधिकारसुद्धा काढण्यात यावं आणि त्यांच्यावर एच एम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावं, कारण की ही गोमाता आहे आमची, त्यामुळे हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या जातात. मग हे धार्मिक भावना दुखावल्या ह्यासुद्धा गुन्हा दाखल करणार, जेणेकरून हा ग हे जो कायदा आहे घट्ट होईल, त्यामुळे आपली गोमाता वाचेल. यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिले. परत पोलीस पथक नेमावं, सेपरेट पोलीस पथक राहावं आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला पोलीस पथक नेमल्यास अजूनसुद्धा गोमाते संरक्षण व्यवस्थित होईल. यासाठी आज साहेबांनी आम्ही सा आम्हाला त्यांनी सांगितले की मी जरूर तुमच्या मागण्या पूर्ण करतो आणि भविष्यामध्ये प्रत्येक गोमाते संरक्षण होईल याची मी काळजी घेतो. जय श्रीराम.